त्याकडूनही तुम्हाला सगळ्यांना दत्तभक्तांना, गुरुभक्तांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा. आणि आमची एवढीच इच्छा आहे की जास्तीत जास्त संख्येने सद्भक्ती मंदिरात या, इकडचा अनुभव घ्या. पर्टिक्युलरली म्हणजे इकडच्या ज्या पादुका आहेत दत्तगुरूंच्या, त्यांचा अनुभव घ्या. तुम्हाला नक्की ते जाणवेल की इकडे काहीतरी वेगळं आहे. म्हणजे प्रत्येकजण जो आहे तो त्याला जाणवतोच की हां, इथे काहीतरी आपण जे व्हायब्रेट. आणि सगळ्यांना त्याचा अनुभव असा आला आहे की ज्या ज्या वेळेस तुम्ही तो मंत्र जपत असाल किंवा दत्तगुरूंचं नाव घेत असाल, नाम घेत असाल, नाव नाम घेत असाल, तर संकटं सगळी दूर निघून जातात आणि पुढचा मार्ग सगळा फार छान.
नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र Saurabh Shirke आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत करतो. आणि मंडळी, आज आहे दत्त जयंती, सव्वीस जा सव्वीस तारीख आहे आज आणि आज दत्त जयंती आहे. आणि आज मी चाललो आहे भजनासाठी, म्हणजे आमच्या रामेश्वर भजनी मंडळ मंडळाचं आज भजन आहे, म्हणजे दिंडी टाईपमध्येच असं भ भजन आहे इथे आपल्या जोगेश्वरीमध्ये सद्भक्ती मंदिरात है ना, सद्भक्ती मंदिरामध्ये. म्हणजे असं दोन तीन महिन्यामध्ये तिथं आम्ही आमचं भजन असतंच. आणि आज मी खूप दिवसानंतर त्या भजनासाठी जातोय. आणि आज आपली पकवाज आहे, म्हणजे माझी घरची पकवाज आहे, त्यांची बुवांची पकवाज जरा दुसऱ्या ठिकाणी गेली, त्याच्यामुळे आज मी पकवाज आणली माझी. आणि आज मला तिथून घरापासूनच न्यायला बुवा आलेत, सावंत बुवा, आणि ते पण आले मर्सिडीज घेऊन. मग आम्ही आता इथून जाणार सद्भक्ती मंदिरामध्ये, तिथे बुवा आता पुढे जातील, गेलेच असतील. आणि बघूया आपण, तुम्हाला दाखवतो तिथलं मंदिर. आणि हे मंदिर हे मंदिर जोगेश्वरीमध्ये फेमस मंदिर आहे, तर तुम्हाला दाखवतोच ते मंदिर कसं आहे. आणि ते आज आपण जाणार त्या ठिकाणी रामेश्वर रामेश्वर देवाचं मंदिर आहे मोठं आणि ते मस्त. आणि आतमध्ये जे इंटेरियर आहे ना, एक नंबर आहे, तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवेनच. आणि अजून आमचे बुवा अजून आले नाहीत, दळी बुवा. मंदिर आहे ते वरती आहे.
तर मंडळी, आता आम्ही आलो आहोत महाप्रसादाला आणि थोड्या वेळाने पालखी मिरवणुकीला सुरुवात होईल. त्याच्यामुळे नेहमीप्रमाणे आम्ही सुरुवातीला महाप्रसाद करून घेतो, नंतर मग पालखी मिरवणुकीला जातो.
नमस्ते नमस्ते.
बुवा आलेत आणि कुणाल पण आलाय.
आणि सुरुवात कर, सुरुवात कर.
बुवा, जेवण कसं आहे?
मस्त.
मस्त ना?
स्पेशल जेवण.
आज स्पेशल काय आहे याच्यामध्ये?
हे स्वीट एक स्पेशल आहे, नंतर छोले भाजी आणि
छोल्याची भाजी आहे, राईस आणि डाळ आहे आणि गोड गोडच जेवण आहे
गोड जेवण.
आणि ताकसुद्धा आहे. आता जे गोड पदार्थ आहे त्याला काय म्हणतात?
मडगण.
मडगण म्हणतात.
मडगण.
ओके. आणि मस्त होतं आजचं पण जेवण.
मस्त होतं. मग घेतलं नाही सर?
हां, नाही घेतलं मी. आणि दरवेळेप्रमाणे यावर आता सुद्धा चांगलं जेवण होतं आहे, उत्तम होतं एकदम.
तुम्ही आलात की आमचं जेवणाचं अजून वाढतं, टेस्ट वाढते हो की नाही तुम्ही असल्यामुळे.
हां, ताक ताक. मंडळी, आता आपण आहोत जोगेश्वरीमधील म्हणजे खूपच चर्चेत असलेल्या म्हणजे फेमस असलेल्या सद्भक्ती मंदिरामध्ये. मंडळी, या या मंदिराचे जे सेक्रेटरी आहेत त्यांच्याकडे आपण थोडीशी माहिती घेऊया आणि ते आपल्या मंदिराबद्दल सांगतील. खूप दिवसापासून मी हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत होतो, पण या निमित्ताने आणि आज दत्त जयंती असल्यामुळे त्या निमित्ताने मी त्यांची त्यांच्याकडून आपण त्या मंदिराबद्दल माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, श्री गुरुदेव दत्त.
आमच्या सद्भक्ती मंदिर जोगेश्वरी या वास्तूत, पुण्यवास्तूत तुमचं स्वागत आहे. ही आम्ही आता एकशे एकाव्या वर्षात पदार्पण केलं आहे दसऱ्यानंतर. तर या वास्तूबद्दल तुम्हाला माहिती द्यायची तर ही जोगेश्वरी पूर्वातली किंवा जोगेश्वरीतली ही पहिली वास्तू आहे. तर या वास्तूबद्दल तुम्हाला माहिती देतील आमचे मी समीर रायकर, सेक्रेटरी आणि ट्रस्टी या ह्याच्यातलं, या मंदिराचं. ह्याचे पूर्णपणे मा माहिती देतील तुम्हाला आमचे वडील बंधू आहेत अरुणदादा विजयकर, ते तुम्हाला ट्रस्टी पण आहेत, ते तुम्हाला पूर्णपणे माहिती देतील.
ओके, धन्यवाद दादा.
नमस्ते. सद्भक्ती मंदिराविषयी माहिती सांगण्यासाठी तुम्ही मला सांगितलं. वास्तविक पाहता ह्या मंदिराविषयी माहिती पटकन सांगता येणं शक्य नाही आहे, पण थोडक्यात जेवढं सांगता येईल तेवढं मी सांगतो. हे अतिशय महत्त्वाचं मंदिर आहे, ऐतिहासिक वास्तू आहे ही. कारण एकतर ते मगाशी तुमचे समीर आहेत, त्यांनी मला वाटतं सांगितलं की आता एकशे एकाव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. पण ऐतिहासिक म्हणण्याचं कारण असं आहे की एकतर शंभर वर्ष होऊन गेले हे तर झालंच, पण हे मंदिर इथे स्थापन होणार असं भविष्य सांगणारे किंवा असा आशीर्वाद देणारे या मंदिराचे जे आद्य सद्गुरू ज्यांना आम्ही म्हणतो, त्यांचं नाव नारायण महाराज दाभोणकर. त्यांनी हे मंदिर स्थापन व्हायच्या जवळजवळ सत्तर ऐंशी वर्ष आधी सांगितलं होतं की अशी अशी वास्तू तुम्हाला बांधून देतो, तिकडे तुम्ही तुमच्या मनाप्रमाणे सेवा करा, एकीने राहा. आणि सद्भक्ती पंथ म्हणून जो आहे तो ह्या टाके महाराजांनी स्थापन केलेला आहे. त्या सद्भक्ती पंथाचा प्रसार करा. सद्भक्ती पंथ म्हणजे बंधुभाव, माणुसकी, भूतदया, हे सगळं म्हणजे ज्या संतांच्याकडे जे गुण आहेत ते सगळे त्या सद्भक्ती पंथामध्ये आहे. म्हणजे ते खूप मोठा तो भाग आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे माणसासारखे वागा, म्हणजे इकडे जे येतील ते रिकामे हस्ते जाणार नाही.
कसं वा
सद्भक्ती मंदिरामध्ये जे येतील त्यांना नक्कीच फायदा होणार असं आमचं मत आहे. आणि इथे कमर्शियल काही नाही आहे बरं का, ते फक्त भक्तिभावाने यायचं, जी सेवा करता येईल तेवढी सेवा करायची, बस झालं. आणि आम्हाला त्यांच्या कृपेने कधी काहीही कमी पडत नाही. जेवढे प जेवढं हवं आहे तेवढं मिळतं, बस. त्याच्यामध्ये आमचं सगळं व्यवस्थित चाललं. आता इतकी वर्ष चालले, म्हणजे शंभर वर्ष होऊन गेली, सगळं व्यवस्थित चाललं. त्यांनी जे म्हटलेलं आहे की दत्ता दिगंबरा तो दत्ताचा धावा सतत करत राहायचा. टाकी महाराजांनी एक अतिशय उत्तम मंत्र दिलेला आहे आम्हाला, तर ब्रह्मा विष्णू महेशा म्हणून. तर तिकडे येणाऱ्या सगळ्यांना आम्ही ते तो मंत्र, त्या कार्ड कार्ड आम्ही बनवले, ते सगळ्यांना देतो. आणि सगळ्यांना त्याचा अनुभव असा आला आहे की ज्या ज्या वेळेस तुम्ही तो मंत्र जपत असाल किंवा दत्तगुरूंचं नाव घेत असाल, नाम घेत असाल, नाव नाम घेत असाल, तर संकटं सगळी दूर निघून जातात आणि पुढचा मार्ग सगळा फार छान मोकळा होतो.
सोपा जातो वगैरे.
आमचं एकतर वेबसाईट आहे, फेस फेसबुक आहे, किंवा मी माझा नंबर सांगतो, तर आम्हाला कॉन्टॅक्ट करून केव्हाही येऊ शकता.
हां, हो.
Nine double two three double two double two four five. मी रिपीट करतो, nine double two three double two double two four five. माझं नाव आहे अरुण विजयकर.
आता ह्याच्या पुढे आपल्याला जे जायचं आहे रामेश्वर मंदिराबद्दल तुम्ही काही सांगू शकता का, माहिती आहे त्याच्याबद्दल?
हां, रामेश्वर महाराज मंदिराबद्दल विषयीसुद्धा सांगता येईल, फार महत्त्वाची गोष्ट आहे ती, कारण एकोणीसशे सव्वीसमध्ये रामेश्वर मंदिर बांधलं गेलं, सद्भक्ती मंदिर एकोणीसशे तेवीसमध्ये, लगेच तीन वर्षांनी रामेश्वर मंदिर बांधलं गेलं. ह्याच्यातसुद्धा टाकी महाराज म्हणजे ज्यांनी हे मंदिर बांधलं त्यांचा पुढाकार आहे. आणि यांना प्रत्यक्ष मंगेश म्हणजे गोव्याचे जे आहे मंगेश देव आहे, त्यांनी टाकी महाराजांना प्रेरणा दिली होती की इकडे माझं मंदिर बांधा. त्याप्रमाणे ते मंदिर तिकडे आहे.
आणि जे आपलं मंदिर आहे, आपलं रामेश्वर मंदिर आहे, त्याच्यामध्ये जे आता जे इंटेरियरमध्ये जे कलाकृती आहेत त्यांनी चित्र चित्र वगैरे आहेत त्याच्यामध्ये, ती उत्तम प्रकारे आहेत.
हां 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 हां
पण ती त्याच्या मागचं रहस्य वगैरे काय किंवा ते का काढलं आहे असं काय तुम्हाला माहिती आहे?
त्या मंदिराचं आत्ता अलीकडे रिनोव्हेशन झालं रामेश्वर मंदिराचं.
हां.
तिकडच्या ट्रस्टींनी असं ठरवलं की जी काही महत्त्वाची मंदिरं आहेत गोव्यातली आणि इकडचं हे सद्भक्ती मंदिर आणि शिवाय ही जी सोसायटी आहे सरस्वती बाग, सारस्वत कॉलनी, त्याचा जो मध्यभागी एक गोल पटांगण आहे आणि तिकडे ती जी इमारत आहे म्हणजे त्यांचे जे कार्यालय जे आहे ते फार सुंदर आहे, म्हणजे अतिशय सुंदर आहे. आणि ते त्यावेळेपासून आहे, म्हणजे आता एकोणीसशे एकोणीसमध्ये ही सोसायटी फॉर्म झाली, कुठली सरस्वती बाग.
सरस्वती.
त्या सोसायटीला शंभर वर्ष होऊन गेली, म्हणजे आता दोन दोन हजार एकोणीस साली शंभर वर्ष झाली त्याला. त्यावेळेस त्याचं सगळं चित्र वगैरे ज्यांनी काढलं आहे, अतिशय सुंदर चित्र काढलेलं आहे आणि ती वास्तू पण खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे त्यांनी ती वास्तू आणि सद्भक्ती मंदिर सरस्वती बागेतल्या ह्या दोन वास्तूंची चित्र तिथे काढली आहेत. बाकी सगळी गोव्याची मंदिरं आहेत. नोकरीधंदा करायचा आहे तो एवढा वेळ नाही देऊ शकत, पण तो नाम तर घेऊ शकतो.
हां.
म्हणजे नोकरी करत असताना, धंदा करत असताना सतत अखंड नाम जर तो घेत राहिला तर ती झाली की भक्ती.
हं.
म्हणजे आमची भक्ती काहीतरी श्रेष्ठ आहे वगैरे असं काही नाही आहे. आम्हाला वेळ आहे आम्ही करू शकतो, ती दत्तगुरूंची मर्जी मग त्याच्यासाठी काय आम्ही असं काही खास करतो याच्यातला भाग नाही.
हां.
प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने भक्ती करतच असतो. आता तुम्ही सुद्धा जे काय करता ती कोणी ब देवाचंच काम आहे, ही पण एक भक्तीच आहे ना. त्यामुळे
आणि आमच्या सगळ्यांकडून, आमच्या चॅनलकडून तुम्हाला दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा.
आमच्याकडूनही तुम्हाला सगळ्यांना दत्तभक्तांना, गुरुभक्तांना दत्त जयंतीच्या शुभेच्छा. आणि आमची एवढीच इच्छा आहे की जास्तीत जास्त संख्येने सद्भक्ती मंदिरात या, इकडचा अनुभव घ्या. पर्टिक्युलरली म्हणजे इकडच्या ज्या पादुका आहेत दत्तगुरूंच्या त्यांचा अनुभव घ्या. तुम्हाला नक्की ते जाणवेल की इकडे काहीतरी वेगळं आहे. म्हणजे प्रत्येकजण जो आहे तो त्याला जाणवतोच की हां इथे काहीतरी आपण जे व्हायब्रेशन म्हणतो, व्हायब्रेशन म्हणजे
हां. आणि आपण जेव्हा एंट्रन्स एंट्रन्स करतो ना तेव्हा ते भक्तिमय वातावरण बघून आपल्याला मस्त वाटतं.
मराठी हां मराठीत आपण ज्याला चैतन्य म्हणतो, चैतन्य ते जे आहे त्याचा अनुभव प्रत्येकाला येतो, जवळजवळ प्रत्येकाला येतो. जवळजवळ म्हणण्यासारखं असं की इकडून जे गेलेले आहे त्यांनी त्यांचा अनुभव आम्हाला कळला की आम्हाला कळले की हां की ह्यांना अनुभव आलेला आहे. त्यामुळे ज्या जवळजवळ प्रत्येकाकडून हा अनुभव आहेच की आम्हाला इथे काहीतरी वेगळं जाणवतं. त्यांना प्रत्येकाला काहीतरी वेगळं जाणवतं ते त्याच्या त्याच्या अनुभवाप्रमाणे, त्याच्या त्या त्याच्याप्रमाणे.
अनुभवावरून त्यांना कळतं.
पण इथे म्हणजे आमची तर खात्री आहे की इथे प्रत्यक्ष दत्तगुरूंचा वास आहे, त्यांचं वास्तव्य इकडे आहे आणि इथे जे काही चाललं आहे दत्तगुरूंच्या कृपेने आणि त्या ज्या पादुका आहेत त्या पादुकांच्या प्रेरणेने सेवा कायमची घडो एवढीच आमची इच्छा आहे.
वास आहे.
आणि पुन्हा आमचीच घडो अशातला भाग नाही आहे, सगळ्यांची म्हणजे सगळ्यांसाठी हे मंदिर सगळ्यांसाठी खुलं आहे.
हां
इथे धर्म जात वगैरे असा काही प्रकार नाही आहे, आता कोणी येऊ शकतं. तर आज पालखी निघणार आहे, ती पालखी सद्भक्ती मंदिरातून निघेल, सरस्वती बागेतून पूर्ण सरस्वती बागेतून फिरून येईल, तर मग शेवटी रामेश्वर मंदिरात ती सा त्याची सांगता होईल.
हां पालखी निघणार. आणि दरवेळेप्रमाणे आमचं इथं जेवणाचं पण म्हणजे महाप्रसादाचं नियोजन उत्तम केलेलं असतं त्यांनी. आणि सुरुवातीला जे पालखी मिरवणूक असते त्याच्या आधी आमचं महाप्रसादाचा कार्यक्रम होतो, कारण त्याच्यानंतर आम्हाला पूर्ण मोठा फेर मारायचा असतो. धन्यवाद काका, आम्हाला तुमची माहिती तुम्ही माहिती दिल्याबद्दल. पकवास ट्युनिंगचं काम चालू आहे आता. पूर्ण असा इकडे एक रामेश्वर मंदिर आहे, पूर्ण असा एक फेर घेतला जाईल, मोठा फेर आहे इथून, त्याला वेळ पण लागतो.
लागला, मस्त लागला.
तुमची ओळख कशी? तुम्हाला पहिल्यांदा बघताय आमच्या मंडळ, म्हणजे मी तुम्हाला पहिल्यांदा बघतोय.
बाबू बाबू घोरमोळे.
पाणी बिणी पिऊन घ्या.
रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता.
पाहता.
आता आम्ही आलो आहोत रामेश्वर मंदिरामध्ये. पालखी मिरवणूक संपली. इथपर्यंत आम्ही दरवेळेप्रमाणे इथंच इथपर्यंत आमची शेवट पालखी मिरवणूक असते. आहे मंदिर, मंदिरातलं आतमध्ये मस्त एकदम प्रसन्न वातावरण आहे.